अगं सुषमा, मुंबईवरून कधी आलीस आणि काय विचार करतेस?
अगं, कालच आलो आम्ही. रुचा, माझ्या मुलाला वर्ग पहिलीत दाखल करायचे आहे, तर कुठे करावे विचार करत आहे.
अगं सुषमा, त्यात विचार काय करायचा? जिल्हा परिषद प्राथमिक सुंदर शाळा इचोरी इथेच घाल तुझ्या राजला शाळेत.
अगं हो, मी कामाला मुंबईला गेले होते, त्यामुळे मी शाळा बघितलीच नाही.
अगं सुषमा, आपल्या इचोरीमधल्या शाळेत विविध स्पर्धा परीक्षा होतात. BTS, मंथन अशा परीक्षेत मुलं चांगल्या मार्कांनी पात्र झालेत. तसेच शिष्यवृत्ती परीक्षेत 4 मुलं पात्र झालीयेत. नवोदयचे वर्ग होतात. शिवाय माझी शाळा सुंदर शाळामध्ये जिल्ह्यात तिसरी व तालुक्यात पहिली आली आपली इचोरी शाळा आणि ISO सुद्धा झाली.
अगं काय सांगतेस?
तू एकदा बघायला चल. पूर्ण उन्हाळी सुट्ट्यामध्ये पण इचोरीची शाळा सुरू होती. मुलं रोज शाळेत येत होते. एवढेच नाही तर पाणी सुविधा, परसबागेतील ताजा भाजीपाला, CCTV कॅमेरे, सगळीकडे झाडे आणि आनंदी पर्यावरण आहे.
अरे वा, फारच छान आहे आपली इचोरीची जिल्हा परिषद शाळा. मला तर आता इथेच राजला शाळेत शिकवायचे.